नमस्कार, mazi bhatkanti या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. या ठिकाणी प्रत्येक गावात जे असणाऱ्या वास्तू, जुन्या ऐतिहासिक मंदिरे, किल्ले या ठिकाणी आपण दाखवत असतो. तर आज आपण भंडीशेगाव या तालुका माळशिरस, जिल्हा सोलापूर, पुणे पंढरपूर हायवेवर असणारं गाव, हे जुनं गाव. या ठिकाणी मोठ्या प्रमाणात भरपूर असे वाडे आहेत, मंदिर आहेत. आपण हा कवडे पाटलांचा वाडा या ठिकाणी बघणार आहोत. आपण समोर दिसतोय हा जुना वाडा आहे. आधीच आपण 2-3 वाड्यांचे शूटिंग केले, ते कशा पद्धतीने होते हे आपण दाखवलेलं आहे. आता हा जो वाडा आहे ते आपण या ठिकाणी याला कशा पद्धतीनं आत जाऊन जरी मोडकळीस आलेला असला तरी आपण हा कशा पद्धतीनं बांधला आहे, याची वास्तुरचना कशी आहे ते आपण त्या ठिकाणी जाऊन बघूया. आपण हा भंडीशेगावमधील असलेला हा चौथा वाडा हा आपण या ठिकाणी बघणार आहोत.
आत चला, आत चला, आत लय गर्दी कर.
अशा पद्धतीनं आपण हा बाहेरून दिसणारा हा वाडा अतिशय भव्य असा हा वाडा आहे. या ठिकाणी याच्यावर आपण साल लिहिलेलं आहे, आपण बघतोय, परंतु जुना वाडा असल्यामुळं या ठिकाणी आपल्याला काही समजत नाही. आपण समोर बघू शकता हा दोन मोठ्या देवळ्या, डाव्या आणि उजव्या कडेला मोठा अशा पद्धतीनं हा धान्य ठेवण्यासाठी असलेल्या ह्या देवड्या अशा त्याला सांगितलेलं आहे.
हे ज्वारी ठेवायसाठी धान्य ठेव.
या ठिकाणी
तुम्ही बोलता का थोडं?
दोन्ही बाजूला असलेल्या देवळ्या या ठिकाणी बसण्यासाठी ह्या दोन कमान आहेत.
20-20 पोत्याच्या कमाने येते, चार कोपऱ्याला चार आतमध्ये.
पण या ठिकाणी मग सांगितलं की या ठिकाणी ज्वारी ठेवली जाते, परंतु समोर एका आजी यांनी या ठिकाणी सांगितलेलं आहे की बसण्यासाठी ह्या कमानीचा उपयोग होतो. आपण आत प्रवेश करतो या वाड्यात. एक जुना वाडा, ह्या वाड्यात दगडात असलेल्या ह्या कमानी. ज्या ठिकाणी आपण आत भुयारा टाईप आपल्याला एक कमान दिसून येते. बहुतेक या ठिकाणी भुयार असण्याची शक्यता आहे, कारण पूर्वी या ठिकाणी खाली भुयार धान्य ठेवण्यासाठी ठिकाणी किंवा शत्रूचं आक्रमण झाल्यानंतर लपण्यासाठी या ठिकाणी भुयाराचा वापर केला जात होता. अशा पद्धतीने आपण या जुन्या वाड्यात या ठिकाणी प्रवेश करून हा वाडा कशा पद्धतीने आहे दाखवण्याचा प्रयत्न करतोय. पूर्णपणे या ठिकाणी गवत आणि चिल्लार या ठिकाणी वाढलेली आहे. त्यानंतर त्याच्या उजव्या बाजूला आपण या ठिकाणी बघू शकता सेम अशाच आकाराचं एक या ठिकाणी भुयार आपल्याला दिसून येते. आत असणारे
इकडे आहे बघ.
या ठिकाणी बघू शकता मोठ्या अशा ह्या कमानी, याचा उपयोग कशासाठी केला जातो, कारण या वाड्याला अशा बऱ्याच कमानी आपल्याला दिसून येतात. अशा पडलेल्या काही खोल्या चौकशी केली असता या ठिकाणी सांगितले की हे धान्य ठेवण्यासाठी उपयोगात आणले जायचे.
बघू शकता आपण या ठिकाणी जाळ्या जाळ्या लागलेल्या आहेत. अशा पद्धतीने आपण या ठिकाणी हा जुना वाडा कशा पद्धतीने आहे ते पाहिलेलं आहे. जर कधी आपण या भागात आलात तर या गावात फिरण्यासाठी जवळजवळ 3 ते 4 तास पुरेसे आहेत. आपण नक्की अशा जुन्या वाड्याला नक्की भेट द्या. धन्यवाद. माझी भटकंती या यूट्यूब चॅनलला आपण सबस्क्राईब नसेल केलं तर जरूर करा. अशा पद्धतीने ह्या आतील आणि बाहेरील बाजूने असलेला हा जुना वाडा. अशा पद्धतीनं या ठिकाणी आपण वर आलो आणि हा जुना वाडा याची आपण आत आणि.